बनावट व निकृष्ट दर्जाची औषधे व खते बियाणे विकून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. सध्या माळशिरस शहर व परिसरात अनेक कृषी केंद्र दुकाने थाटली आहेत. यामध्ये बनावट औषधे व खते तसेच बियाणे याची विक्री होत आहे. शेतकऱ्याने घेतलेल्या मालाची कच्चे किंवा पक्के बिल दिले जात नाही. त्यामुळे शेतकरी जर खराब बियाणे, खत, औषधे परत देण्यासाठी आणली तर ते आमच्याकडून घेतले नाही असे सांगितले जात आहे. सध्या यावर्षी पावसाचे प्रमाण हे 50%च असल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. सध्या जेवढा पाण्याचा स्रोत आहे त्यावरच कशी तरी पिके घेतली जात आहेत. रत्न दिवस काबाड कष्ट करायचे आणि पिके आणायची, आणलेल्या पिकावर औषध मारण्यासाठी आणलेले ते बनावट निघत आहे. त्यामुळे ओढाताण करून आणलेल्या पिकावर नांगर फिरवला जात आहे. तर दुसरीकडे खते सुद्धा बनावट आणून कृषी केंद्र चालक विक्री करीत आहेत. त्यामुळे शेतीचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या सर्व बाबींचा विचार केला असता या दुकानदारांना माळशिरस तालुका कृषी अधिकारी व कर्मचारी पाठीशी घालत असल्याची चर्चा शेतकऱ्यातून सुरू आहे. माळशिरस कृषी विभाग याला जबाबदार असून माळशिरस तालुक्यातील कोणत्याही कृषी केंद्र चालकावर कारवाई झाली नाही. याचाच अर्थ असा निघतो की कुठे अर्थ आहे. लवकरच तिसरा भाग पहा. MH news channel प्रतिनिधी शौकत पठाण.